तळा शहरातील तळा बस स्थानकाच्या दुरुस्तीचे काम हे संथ गतीने सुरू असल्याने बस स्थानकाअभावी प्रवाशांचे हाल होत असल्याचे चित्र पाहायला मिळत आहे. तळा बस स्थानक दुरुस्तीच्या कामासाठी दहा लक्ष रुपये मंजूर करण्यात आले असून त्याचे उद्घाटन महिला व बाल विकास मंत्री आदिती तटकरे यांच्या उपस्थितीत दिनांक अठरा डिसेंबर रोजी करण्यात आले होते. तदनंतर बस स्थानक दुरुस्तीच्या कामास सुरुवातही करण्यात आली, मात्र प्रवाशांना बसण्यासाठी कोणतीही व्यवस्था या ठिकाणी करण्यात आली नाही. अशातच दुरुस्तीचे काम संथ गतीने सुरू असून गेल्या तीन दिवसांपासून हे काम बंद असल्याने प्रवाशांना नाहक त्रास सहन करावा लागत आहे. इतरत्र कोठेही बसण्याची व्यवस्था नसल्याने प्रवाशांसह शालेय विद्यार्थ्यांना भर उन्हात गाडीची वाट पाहत उभे राहावे लागत आहे. तर वयोवृद्ध नागरिकांना बसण्यासाठी आजूबाजूच्या दुकानांचा आधार घ्यावा लागत आहे. त्यामुळे संबंधित ठेकेदाराने बस स्थानक दुरुस्तीचे काम लवकरात लवकर पूर्ण करण्याची मागणी प्रवासी वर्गाकडून केली जात आहे. मुळात बस स्थानकाच्या काँक्रिटीकरणाचे काम करणे गरजेचे असताना ते सोडून पहिले दुरुस्तीचे काम केले जात असल्याने प्रशासनाच्या अजब कारभाराबाबत नागरिकांमधून आश्चर्य व्यक्त केले जात आहे. vista news मराठीसाठी तळा प्रतिनिधी श्रीकांत नांदगावकर.
तुम्ही पाहत आहात vista news marathi.